मित्रांनो, आई प्राण्यांची असो वा माणसांची, ती आपल्या बाळाला वाचवण्यासाठी नेहमीच तत्पर असते. आता याच एकमेकांपासून वेगळ्या झालेल्या आई बाळाची भेट एका व्यक्तीने घडवून दिली आहे. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर थोडक्यात जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या प्राण्याचं नाव कोआला असून ते एक अस्वल प्राण्याची जात आहे. कोआलाला आपल्या आईकडे जायचे आहे, पण त्याला झाडावर चढताच येईना. तो झाडावर चढण्याचा खूप प्रयत्न करतोय, पण त्याला चढण्यात यश मिळत नाही. शेवटी एक वन्यजीव छायाचित्रकार येतो. त्याच्या एका हातात कॅमेरा असतो आणि तो कोआलाला दुसऱ्या हातात पकडून त्याच्या आईकडे सोपवतो. त्याची आई पटकन त्याला घट्ट पकडून मिठी मारताना दिसत आहे. छायाचित्रकार त्याचा हा सुंदर दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करतो. हे मनमोहक दृश्य इतर कोणीतरी रेकॉर्ड करून सोशल मीडियावर शेअर केलंय. आता हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. दोन मुक्या प्राण्यांची आई बाळाची भेट घडवून दिल्यानंतर जो आनंद मिळतो तो आनंद या व्यक्तीने अनुभवला आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
Ó, pessoal, a preguiça caiu, o filhote. E ela vai vir buscar ele aqui, ó. Ó, que lindo. Deixa eu pegar.